नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर उमेद कर्मचाऱ्यांचे आंदोलन स्थगित. सेवेत कायम करण्याच्या मागणीसाठी उमेद अंतर्गत काम करणाऱ्या महिला व कर्मचाऱ्यांचे 4 दिवसापासून आझाद मैदान मुंबई येथे सुरू असलेले आंदोलन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लेखी पत्र दिल्यामुळे शुक्रवारी आंदोलन स्थगित करण्यात आले. आश्वासन पूर्ण केले नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष स्वप्नील शिर्के यांनी दिला. दरम्यान मुंबईत भर पावसात सुरू असलेल्या धरणे आंदोलनात विविध जिल्ह्यातून महिला कर्मचारी आले होते. तसेच विविध पक्षाचे आमदारांनी सुद्धा आंदोलनाला स्थळी येऊन भेट दिली. मोर्चाची दखल घेत मुख्यमंत्री यांनी आपल्या मागण्याबाबत आम्ही सहमत असून त्यावर चर्चा करून तोडगा काढण्यासाठी पुरेसा वेळ द्यावा असे संघटनेला पत्र दिले. त्यावर पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनेलला सबस्क्राईब करा.